नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता गायत्री पाणीपुरी बनवते. हे बघा, मस्त पाणीपुरीचा इथं मसाला बनवते. हा त्रिशू, काय आलं? हे बघा, त्रिशू काय सांगते. काय झालं? काय झालं? आपल्या घरात उंदीर आहे. ती प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलते, उंदीरच असतो आपल्या घरात. कुठं उंदीर आहे का त्रिशू? हा, बेडच्या खाली आहे तिथं? नाहीये ना तिथं. मम्मी काय बनवते? मम्मी काय बनवते? पाणीपुरी बनवते. आहे खरंच? नाही ग त्रिशू, उंदीरीला कुठे उंदीर दिसतो का गायत्री? चला मित्रांनो, मला ते मार्केटला जायचंय. हो, हा, चालेल चालेल, घेऊन येतो. हो, नाहीये, गेला बाहेर गेला, मारलं मी त्याला, गेला बाहेर गेला. चला मित्रांनो, मला ते पाणीपुरीचं पॅकेट घ्यायला जायचं आहे ते मार्केटमध्ये. चला, तुम्हाला ते पण दाखवतो कितीला भेटतं काय नाही ते पॅकेट. तेव्हा इथं मस्त गायत्रीने पाणी बनवलंय. तिखटच पाणी बनवते ना, गोडवालं पाणी नाही बनवते ना गायत्री?
नाही, ही पण नाही खाती, ते खाते गोड.
तुला तिखट पाणीपुरी आवडते का गोड त्रिशू? गोड पाणी. <laughs> गोड नाही, तिखट खाशील ना तू? अच्छा, ठीक आहे. चला मित्रांनो, मी मार्केटमध्ये येतो, मग सगळी ते पाणीपुरीची पूर्ण ते तयारी झालेली असणार, ते तो आपण पुढे बघणारच आहोत. गायत्री कशी पाणीपुरी बनवते काय नाही, सांगतो मी तुम्हाला तसं. हे बघा, आलो मित्रांनो, घरी आलो तो बघा थोडाफार किराणा होता, तो पण घेऊन आलो. आणि इथं हे पाणीपुरी घेऊन आलो. काय त्रिशू ते काय आहे? पाणीपुरी आणि शेव. मग दे ना, ते फुटतील ना सगळे पाणीपुरी. अशा पकडून ठेवलंय. तेव्हा मित्रांनो, म्हणजे ते तेलचे पाऊच पण घेऊन आलोय, दोन तीन, दोन तेलचे पाऊच घेऊन आलोय. आणि आपलं काय गहू, तांदूळ हे पण घेऊन आलोय. म्हणजे कसं झालं मित्रांनो, गायत्रीला जायचं होतं या 17 तारखेला, पण आता काय ती जाणार नाही म्हणून आम्ही अर्ध्या महिन्याचाच किराणा केला होता. आता परत अर्ध्या महिन्याचा किराणा करायला लागला मला. ती फोडते ना गायत्री सर्व. घे तिच्याकडनं सगळे ते. ठीक आहे, चला मित्रांनो, आता पाणीपुरी गायत्री कशी बनवली काय नाही ते तुम्हाला दाखवतो, थांबा. हो, आण ते पिशवी आण इकडं. व्यवस्थित आण ना, फाटेल तिथं. ते तेलच्या पिशव्या आहेत, ते गहू तांदूळ पण आहे. तुझ्याकडनं एवढं नाही उचलणार ना तू, उचलशील तू? ते बघा, सरकत सरकत घेऊन येते मित्रांनो. हा, ठेव इथं ठेव. बापरे, काम करायला लागले तू तर त्रिशू. हे बघा, गायत्रीने ते पाणीपुरी वगैरे बनवली, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं मस्त बटाटे बनवलेत, बटाट्याची चटणी इथं, आणि इथं हे पाणीपुरीचं पाणी. थांबा, अजून काय टाकायचं आहे गायत्री?
टाकायची बाकी आहे.
बुंदी?
हा, ते झाली पाणी.
हा. बुंदी, शेव वगैरे टाकायचं बाकी आहे ना?
हा.
ते आहे मित्रांनो, आज म्हणजे सहज गायत्रीला वाटलं की चला म्हणे आपण पाणीपुरी बनवूया म्हणे. म्हटलं ठीक आहे, बनवूया. मित्रांनो, ते पाणीपुरीचं पॅकेट आणलंय, ते इथं आमच्याकडे 80 रुपयाला भेटतं मित्रांनो. तुमच्याकडे कितीला भेटतं माहीत नाही, पण इकडे 80 रुपयाला भेटतं. त्याच्यामध्ये मोजून किती पुऱ्या असतील तरी गायत्री साधारण? 70 एक असतील का? हां, 60-70 पुऱ्या असतील मित्रांनो त्याच्यामध्ये, जास्त पण नाही आहेत. ते 80 रुपयाचं पॅकेट भेटलं. काय झालं? जड आहे ते. हा, मग तुला नाही आणायला सांगितलं ना मी, तू कशाला आणते ते? राहू दे ना, तू कशाला उचलते ते? बघा, इकडे एक पिशवी ठेवून दिली, इकडे एक पिशवी ठेवून दिली. एकामध्ये तेल वगैरे आणि एकामध्ये ते गहू तांदूळ पण आहे. आणि ती पिशवी इथं ठेवून दिली तिने उचलून. थांब, मी ठेवतो, राहू दे, राहू दे, मी ठेवतो. त्रिशू <laughs> नुसती आगाऊपणा करते. ठेवतो ना मी, तू ठेवते. <laughs> बापरे, राहू दे, सोड सोड, थांब, मी ठेवतो, थांब. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपली पाणीपुरी रेडी झाली आहे बघा. म्हणजे ताई आहे ना, ताईला द्यायचं आहे मित्रांनो हे ताट करून तिला. तर ताईंसाठीच आहे ना ते?
हा, ताई.
ठीक आहे, त्यांच्यासाठी द्यायचे मित्रांनो ते पाणीपुरी. तिने ते ताट रेडी करून दिलं आहे. तर आता आम्ही खातो मित्रांनो. <laughs> चला, ते का मग हाय मित्रांनो, हा, बोल, हाय मित्रांनो बोल.
नाही मित्रांनो, या पाणीपुरी खायला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. <laughs> चला या मित्रांनो, सर्वांनी या पाणीपुरी खायला. आता गायत्रीने पाणीपुरी बनवली जे, नक्की आपली कधी भेट होईल तर आपण नक्कीच पाणीपुरी खाऊया. कधी एखाद्या सबस्क्रायबरची भेट झाली तर आम्ही त्याला नक्की पाणीपुरी खायला घेऊन जाणार मित्रांनो. पण अजूनपर्यंत एक पण सबस्क्रायबर काय मला भेटला नाही आहे. ठीक आहे, कधी लाईफमध्ये भेटेल तर नक्की आपण कुठेतरी लंच करूया, नाहीतर पाणीपुरी वगैरे खाऊया, नाहीतर घरी जेवणाला येऊया. तसं काही टेन्शन नाही. जेवण बनवशील ना गायत्री घरी, जे आपले सबस्क्रायबर असेल त्यांच्यासाठी? नक्की बनवशील ना? <laughs> चालेल चालेल. चल, हे बघा, भारी अशी मस्त पाणीपुरी बनवली गायत्रीने. बरेच दिवस झाले होते, 1-2 महिने झाले असतील ना गायत्री? 1-2 महिने झाले होते मित्रांनो, काय पाणीपुरी खाल्लीच नव्हती. बाहेर खातो, पण बाहेर कसं 40 रुपये प्लेट आहे मित्रांनो पाणीपुरीची. <laughs> आता मोबाईलमधनं कशी देशील?
घ्या ना, तुम्हाला देते.
आता मला देते.
घ्या.
ठीक आहे, चला मित्रांनो, तोपर्यंत पाणीपुरी वगैरे खातो मित्रांनो. तो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो. चला, बाय बाय. बाय बाय तर कर काहीतरी.
Bye bye.
Bye bye.
Panipuri खायला.
Bye <laughs> bye.